काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. अध्यात्म रामायण, श्रीमद भागवताचे असे असंख्य सप्ताह महाराजांनी गावोगावी केले. त्यामध्ये प्रामुख्याने लोणार, मेहकर, राजेगाव, शेंदुर्जन, देऊळगाव माळी, दाभा, वेणी, माकोडी, चिखली, उंद्री, अकोला, मलकापूर, सोनाटी, सेवली, किनगाव राजा या गावी हे सप्ताह अत्यंत भव्य प्रमाणात झाले. यातील काही गावात तर अनेक वेळा सप्ताह झाले. हजारो लोकांना त्यांच्या प्रासादिक अमृतवाणीचा लाभ झाला. त्यांची ही प्रासादिक अमृतवाणी कानावर पडताच लोक तन्मय होऊन जात. कारुण्याने ओतप्रोत भरलेली महाराजांची अमृतमय दृष्टी भक्तांच्या हृदयाचा ठाव घेत असे. त्यांच्या आचारविचाराची शुचिता, त्यांचं ब्रह्मचर्य व्रत, बलदंड शरीर, त्यांचं तपस्तेज, वाणीतील माधुर्य व स्वतःबद्दलचा दृढ आत्मविश्वास यासारख्या अवतारी महात्म्यांच्या अंगी असणाऱ्या गुणसमुच्चयाचा उपस्थितांच्या मनावर चांगलाच परिणाम होत असे. मोक्षगुरूच्या शोधात असणारे मुमुक्षू तर हर्षभरित होत असतच, परंतु अध्यात्माचा गंध नसणारेही मंत्रमुग्ध होऊन जात आणि श्री महाराजांचं दर्शन घेऊन अत्यंत प्रेमादराने अनुग्रह देण्याची विनंती करीत. अहो, जेथे मोठमोठ्या साधू संतांना श्री महाराजांच्या दर्शनाने प्रत्यक्ष भगवंतच या भूतलावर अवतीर्ण झाल्याचा भास होई, तेथे सामान्यांची काय कथा? श्री महाराजांचा अनुग्रह घेऊन असंख्य लोक उपासनेला लागले. श्री महाराजांच्या प्रेरणेने गावोगावी भक्तमंडळी नामसप्ताह करू लागली. कुठे साडेतीन कोटीचा तर कुठे तेरा कोटी नामजपाचा संकल्प भक्तमंडळी करू लागली. नामसप्ताहाप्रमाणेच ज्या गावी नवचंडी, शतचंडीसारखे लहान मोठे यज्ञयाग होत तेथे श्री महाराजांना आवर्जून निमंत्रित केले जाई. मग कधी त्यांच्या हस्ते यज्ञस्तंभ पूजन, कधी याग प्रारंभ तर कधी पूर्णाहुती इत्यादी करण्यात येई. श्री महाराजांवर सर्व लोकांची अशी एक अढळ निष्ठा होती की ज्या समारंभास श्री महाराजांची उपस्थिती असेल तो समारंभ अगदी निर्विघ्नपणे पार पडतो. शिवाय त्यांच्या दर्शनाच्या हेतूने शेकडो भाविक येतात आणि समारंभास दैवी अधिष्ठान प्राप्त होते.
यज्ञयाग प्रसंगी, उत्सव महोत्सवात किंवा नामसप्ताहात जेथे कोठे म्हणून चार शब्द सांगण्याचे श्री महाराजांवर प्रसंग येत तेथे त्यांनी अनेक पौराणिक तसेच आधुनिक दृष्टांत देऊन नामाचा महिमा पटवून द्यावा. या प्रवचन श्रवणास हजर असलेली मंडळी दुसऱ्या दिवशी त्याच मंडपात अनुग्रह घेण्यासाठी म्हणून पूजासाहित्य घेऊन यायची. याशिवाय नामप्रचारासाठी श्री महाराजांना मुद्दाम म्हणून काही खटाटोप करावा लागला नाही. कित्येक ठिकाणी व्रतबंध, विवाह समारंभ, वास्तुशांती इत्यादी समारंभाच्या निमित्ताने श्री महाराजांना पाचारण करण्यात आले म्हणजे आशीर्वाद मंत्राबरोबरच नामप्रचार आणि अनुग्रह देणे हे विधी व्हायचेच असा एक संकेतच होऊन बसला. श्री महाराजांच्या उपस्थितीने सर्व वातावरण राममय होऊन जाई. श्री रामरायाची पूजा करून चरणतीर्थोदक घेतल्याशिवाय काहीही प्राशन न करण्याचा श्री महाराजांचा नियम असल्यामुळे श्री रामराय सदोदित त्यांच्याबरोबरच असत. त्यामुळे श्री महाराज जिथे कुठे जात तेथे सर्वप्रथम राम मांडीत असत. रामरायाची षोडशोपचार पूजा, नैवेद्य, आरती ते स्वतः करीत असत. प्रवासातही नित्योपासना सतत चालू असे. त्यात खंड कधीच पडत नसे. नामनिष्ठा अधिक दृढ व्हावी म्हणून श्री महाराज उपासनेबरोबरच एखादा पौराणिक कथाप्रसंग रामायण, महाभारत किंवा श्रीमद्भागवत कथांच्या आधारे सांगत असत. प्रवचनानंतर श्री समर्थांची एखादी गोष्ट सांगत असत. अशा प्रकारे नामाबरोबरच संप्रदायाचाही प्रचार श्री महाराज करीत होते. अनुग्रह घेणाऱ्यांकडून श्री महाराज प्रथम देशकालपरत्वे संकल्प सोडवून घेत. त्यानंतर श्री रामरायाची पंचोपचार पूजा करून लगेच सद्गुरुपूजन होई. मंत्र घेणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषास घरातील वडीलधाऱ्या मंडळींची संमती घेतली किंवा नाही ते विचारीत. घेतली नसल्यास संमती घेतल्यानंतरच अनुग्रह देत असत. सौभाग्यवती स्त्रीला तिच्या पतीची अनुमती घेण्यास सांगत व नंतरच मंत्र देत असत. अनुग्रह घेणाऱ्यांसाठी श्री महाराजांनी काही आवश्यक नियम घालून दिलेले असायचे ते असे. एक. पुरुषांनी परस्त्री मातेसमान मानावी. दोन. स्त्रियांनी पती हाच परमेश्वर समजून नेहमी त्याच्या आज्ञेत वागावे. तीन. आपण घेतलेल्या गुरुमंत्राचा दररोज स्नान करून कमीत कमी म्हणजे एक माळ जप करावा. शक्य असल्यास दररोज तेरा माळा जप करावा. जप करण्यापूर्वी पळीत पाणी घेऊन त्यात मेरुमणी बुडवून नंतर माळेने जप करावा. जप पूर्ण झाल्यावर त्यात पुन्हा मेरुमणी बुडवून ते पाणी तीर्थ म्हणून प्राशन करावे. काही आजार झाला असल्यास, ताप असल्यास किंवा हात, पाय, अंग दुखत असल्यास व स्नान करणे शक्य नसल्यास हात पाय धुवून व आचमन करून वर सांगितल्याप्रमाणे जप करावा व नंतर जेवावे. अशावेळी जपाचा रोजचा नियम एक माळेहून अधिक असल्यास कमीत कमी एक माळ तरी जप करावाच, परंतु नियमात खंड पडला असे होऊ देऊ नये. असो.
साधक हो, लहान वयात मुलांनी मंत्रानुग्रह घ्यावा का म्हणून श्री महाराजांना काही चिकित्सक मंडळी शंका विचारीत. त्यावेळी त्यांचे समाधान करताना परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज त्यांना काय सांगायचे हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.